हॅलो, नमस्कार. मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता ना पारायणाचे दिवस चालू आहे. वीस तारखेपासून म्हणजे कालपासून पारायण चालू झालेलं आहे रविवारपासून. तर मग हा रविवारचा ब्लॉग आहे. आता स्वामी पुण्यतिथी येणार आहे. तर सात दिवस अगोदरच पारायण चालू होतं. तर मी ना पारायणाला बसलेली आहे. तर माझं ना पारा म्हणजे रविवार होता, सुट्टी होती, पहिला दिवस होता पारायणाचा. तर मग सगळंच आवरून घ्यायचं होतं. म्हणून मी ना सगळ्या देवांना म्हणजे देवारा देवघरातले सगळ्या देवांना अभिषेक घातला, पंचामृताने सगळी देवपूजा केली आणि गुरुचरित्र पारायण जे आहे ना ते सगळं वाचून घेतलं. त्याला कंप्लेट दोन अडीच तास लागतात. स्पीडमध्ये वाचलं तर दोन तासपर्यंत होऊन जातं आणि थोडं स्लो असलं ना तर मग अडीच तास तरी वाचणं लागतात ना, ज्यांना सवय नाही वाचण्याची जास्त त्यांना. तर मला दोन अडीच तास तरी वा लाग लागले, दोन तास लागले कंप्लेट सगळं करायला. पूजा वगैरे सगळं केलं मी, म्हणजे अगोदरच करून घेतलं, कारण पारायणाला बसली होती, मग मधात बोलू नये, उठू नये, म्हणून मी काही त्याचा शूट घेतला नाही, व्हिडिओ वगैरे काही केला नाही. आणि मुलं झोपलेली होती आणि ते ते पण झोपलेले होते मिस्टर, त्याच्यामुळे व्हिडिओ म्हणजे मी ब्लॉग वगैरे म्हणजे व्हिडिओ काही केला नाही त्याचा. फक्त नंतर झाल्याच्यानंतर दाखवलं की पारायण म्हणजे गुरुचरित्र पारायणाचं सांगत आहे तुम्हाला, कारण त्याच्यातनं बोलू नाही, मधात उठू नाही, काहीच नाही. म्हणून मग मी काही त्या याच्यात पडलीच नाही आणि पट पटकन वाचून घेतलं. आणि कसं प सकाळी म्हणजे उशीर झाला, म्हणजे आपला जो टाईम आहे ना तोच टाईम ठेवायचा पारायणाचा, बदलायचा नाही. तर मग पहिला दिवस होता म्हणून म्हटलं मी आज ना थोडंसं म्हणजे पहिल्या दिवशी थोडंसं उशिरा बसली पारायणाला, कारण सगळं देवाची पूजा वगैरे प व्यवस्थित पूजा मांडणं ते सगळं प असतं पहिल्या दिवशी. म्हणून मग म आणि सुट्टी पण होती म्हणून मी रविवारी बसले आठ वाजता. आणि त्याच्यानंतर म्हटलं दुसऱ्या दिवस दिवशीपासून म्हटलं मग सकाळी चार वाजेपासून आपण चालू करावं. चार वाजता सुटून वाचलं ना मग सगळ्यांचे डबे वगैरे सगळं केलं जातं आणि जास्त गोंधळ होत म्हणजे जास्त होत नाही अशी गडबड त्याच्यामुळे. आणि माझं पारायण गुरुचरित्र म्हणजे पारायण वाचलं मी. एक ते नऊ अध्याय असतात पहिल्या दिवशी, तर ते वाचून घेतले मी. आणि इकडे स्वयंपाकाला आली होती. तर स्वयंपाकामध्ये ना बरंचसं खायचं नाही, त्यामध्ये बरेचसे नियम आहेत पारायणामध्ये. तर मी इथे मला गिलक्याची भाजी चटणी केली होती तव्यावरती, कारण कांदा लसूण तर नाही खायचाच आणि कडधान्य पण जमत नाही. ज्या ज्या कडधान्याचे आपले दोन भाग होतात ना ते तर अजिबात जमत नाही, दोन भाग कडधान्य कोणतेच जमत नाही, कांदा लसूण जमत नाही. तर मी माझ्यासाठी इथे दोडक्याची चटणी केली तव्यावरती जिरे टाकून आणि हळद, तिखट, मीठ बस एवढंच. मसाले पण कोणतेच वापरायचे नाही. आणि हा कांदा जो चिरत आहे ना ही मला मुलांना त्यांना भाजी बनवायची होती, ही माझ्यासाठी नाही भाजी. म्हणसाल तू तर मग कांदे तर चिरले, तर माझ्यासाठी नाही. त्यां घरात ना म्हणजे जे पारायणाला बसलेलं असेल ना त्यांनी ब पाळायचं असतं, बाकीच्यांनी नाही पाळलं तरी काही नाही, कारण ते काही पारायणाला बसलेले नसतात, वाचत नाही गुरुचरित्र त्याच्यामुळे.
त्याच्यासाठी सोयाबीनची भाजी बनवायची होती कोरडी. तर त्यांच्यासाठी मी इथे कांदा, मग टोमॅटो, कोथिंबीर सगळं कापून ठेवलं. आणि आपण म्हणजे भाकरी नाही तर चपाती कोणतं पण एकच ठेवायचं सात दिवस, दोन नाहीतर मग असं बदलून खायला नाही जमत त्यामध्ये. एक दिवस भाकरी, एक दिवस पोळी. एक पहिल्या दिवशी जर पोळी खाल्ली ना, सात दिवस पोळी खा पोळीच खायची. आणि गव्हापासून जे ज्या वस्तू आपलं कुरडया, शेवया, ज्या वस्तू बनतात गव्हापासून ते सगळं जमतं. आणि जर ज्वारी जर ठेवली तर ज्वारीची जर खाल्ली पहिल्या दिवशी भाकरी तर सात दिवस ज्वारीचीच भाकरी खावी लागते. त्याच्यामुळं मी गव्हाचीच चपाती खाल्ली. आणि दूध, दही, ताक हे तर जमतंच, फळं पण सर्व जमतात. पण बरेचसे असे नियम आहे ते जमत नाही. पण खास जास्त नियम कोणता आहे, नॉ नॉनव्हेज खाऊन घरामध्ये कोणीच यायचं नाही आणि घरामध्ये पण करायचं नाही सात दिवस. तर तसं तरी आम्ही काही बनवत नाही घरामध्ये, पण बाहेरून पण कोणी यायचं नाही. आणि ब्रह्मचर्य पाळायचं, हे मुख्य दोन आहे. तर सगळं कसं मग गुरुचरित्र पारायण केलं ना खरंच खूप अनुभव येतात आणि खरंच असं मन प्रसन्न होतं. मी पण आता वाचायला लागले तर पटकन होऊन जातं. आणि एकदाच म्हणजे बसूच तर असं वाटतं होतं की नाही खूप अवघड आहे, पण तसं काही नाही. खरंच खूप सोपं आहे. तुम्हाला इच्छा असली ना, खरंच कोणाला इच्छा असली ना करू शकता. कारण गुरुचरित्र पारायण वर्षातून तीनदा तरी करायला पाहिजे. तर आपल्याकडनं काही तीनदा तर होत नाही, माझ्याकडनं एकदा तरी होतं आहे. दरवर्षी झाले दोन तीन वेळेस केलं मी, दोन तीन वर्षात एकदा होतं, पण नेहमी नेहमी नाही होत. पण खरंच केलं ना अनुभव पण येतो आणि मन प्रसन्न पण वाटतं, मनाला असं शांती भेटते की नाही आपण केलं गुरुचरित्र पारायण. आणि आता कसं पारायणाचे दिवस आहे, बरेचसे केंद्रात पण बसतात, पण मला केंद्रात जायला वेळ नाही भेटत छोटाली मुलं असल्यामुळं. तर सकाळचा आठचा टाईम असतो केंद्राचा, मी आपले घरीच वाचते. तर त्याच्यामुळे मी घरीच बसलेली आहे. आणि इकडे ना मी ताकाला फोडणी दिली होती, म्हटलं सगळ्यांनाच काम येईल. तर ताकामध्ये मी फक्त जिरं आणि कढीपत्ता घातलेला आहे आणि मस्त असं ताक, फोडणीचं ताक बनवलेलं आहे. आणि माझ्यासाठी मी चटणी पण बनवली. आणि हा आहे संध्याकाळचा टाईम. तर संध्याकाळी ना थोडंसंच व्हिडिओ शूट केला गेला. संध्याकाळची पूजा, परत विष्णू सहस्रनाम जी आपली सेवा असते ना ती सगळी सेवा करून घेतल्याच्यानंतर मी इथे थोडीशी बटाट्याची चटणी आणि आंब्याचा रस बनवायचा होता, तो तर जमतोच खायला सगळ्यांनाच. आणि त्याच्यानंतर मग मला ना फोन आल्यामुळं मग मी नंतर काही शूट नाही केलं, फोनवरच बोलत बसली नंतर. आणि परत गुरुचरित्राचे काही जर नियम कोणाला सांगायचे असेल कसं करायचं तर नक्की कमेंट करा, मी नक्की सांगेन कमेंटमध्ये तुम्हा सर्वांना. आणि व्हिडिओ कशा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला, चॅनलला. आणि गुरुचरित्र पारायण खरंच तुमच्यासाठी पण म्हणजे सगळ्यांसाठी असं घरामध्ये खरंच खूप चांगलं आहे आणि मोठा ग्रंथ आहे तो, तर नक्की आवर्जून करा. Bye bye.